श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. माला कमंडलूर्धकर पद्मयुग्मे मध्यस्थ पाणियुगले डमरू त्रिशूले यस्य यस्त ऊर्ध्वकर्यो शुभशंखचक्रे वंदे तमत्रिवरदंबुजषट्कयुक्तम्. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या तेराशे चाळीसाव्या भागाचे मी पठण करीत आहे. आज मार्गशीर्ष पौर्णिमा, मंगळवार, दिनांक सव्वीस डिसेंबर दोन हजार तेवीस. उपदेशामृत संग्रह भाग चार या ग्रंथातील पाच फेब्रुवारी एकोणीसशे एकोणनव्वद या दिवशीच्या अमृतकणांचे पठण सुरू आहे. कालच्या भागातील शेतजमीन, पाणी सगळे चांगले असून पीक का चांगले येत नाही या प्रश्नाचा खुलासा करताना परमपूज्य गुरुदेव आपल्या प्रासादिक वाणीतून सांगत आहेत, आजकाल जर कोणी अतिथी दारात आला असेल तर असे विचारतात की जेवण करून आला असालच, नाहीतर मी काहीतरी करायला सांगितले असते. मी असे विचारतो की मनुष्य दुपारी चार वाजता जेवत नाही ना? का फक्त दुपारी बारा ते तीन या दरम्यान जेवण घेतात व इतर वेळी खात नाही का? जेवण केव्हाही घेऊ शकतो, देणाऱ्याची इच्छा पाहिजे. खाण्याचे पदार्थ किंवा जेवण हे सर्वांना प्रिय आहे. देणारा किती आपुलकीने देतो त्याचेवर सर्व अवलंबून आहे. पुण्याच्या एका भक्ताच्या घरी दुपारी तीन वाजता एक अतिथी आला. त्या वेळेपर्यंत सर्वांची जेवणे झाली होती. हे ब्राह्मणाचे घर आहे का? त्याला फार भूक लागली होती म्हणून विचारले की जेवण मिळेल का? या भक्ताने त्याला जेवू घातले. पुढच्या आठवड्यात हा भक्त बायकोसह नगरला दर्शनासाठी आला व सहज माझ्या कानावर घातले की अतिथी लोकांनी किती खावे ह्याचा काही ताळमेळ राहिला नाही. आठ दिवसापूर्वी एका अतिथीला जेवायला बसविले तर त्याने चक्क पाच पोळ्या खाल्ल्या. आमचा स्वयंपाक संपला. संध्याकाळी पुन्हा स्वयंपाक करावा लागला. सर्व ऐकून घेतल्यानंतर त्या सुशिक्षित भक्ताला पत्नीसमोरच सटकाविले. अतिथी जेवत असताना किती खातो हे मोजू नये. असे केल्याने खाणाऱ्यांचे नंतर पोटात दुखते व त्रास होतो. उद्या समजा मी तुमच्याकडे जेवायला आलो व मला फार भूक लागली असेल तर तुम्ही मला मोजून मोजून जेवायला वाढणार का? नाही. तुमची गोष्ट निराळी आहे. मग हीच वृत्ती बाहेरच्या लोकांसाठी ठेवा. कोण कोणाच्या स्वरूपात येऊन जेवण करून जातो हे तुम्हाला कळत नाही. जो पोटभर जेवून संतुष्ट होऊन जातो तो जाताना तुमचे दुर्दैव सोबत नेतो, त्याची तुम्हाला कल्पना नसेल. तुम्हाला कोणी सांगितले की सुदैव नेतो म्हणून? अतिथीला जेवायला बसविताना इतका कद्रूपणा करू नये. दुसरा एक प्रोफेसर भक्त आहे. त्याला दरमहा रुपये तीन हजार पगार आहे.
हा इतका चिकू आहे की कधीही कोणाला घरी बोलावीत नाही. दारात कोणी अतिथी आला असेल तर वाढत नाही. घरभाडे धरून दरमहा रुपये नऊशे घरखर्च चालवितो व उरलेला पैसा बँकेत शिल्लक टाकतो. ह्या भक्ताला अनेक अडचणी येतात. मी त्याला सांगितले की दर द्वादशीला किमान दोन ब्राह्मण जेवू घाल व जाताना प्रत्येकी रुपये दहा दक्षिणा दे. कसेबसे त्याने दोन महिने केले व पुढे म्हणाला की आत्तापर्यंत चार माणसांच्या स्वयंपाकात सहा माणसे कसेबसे ॲडजस्ट करून दर द्वादशीला दोन ब्राह्मणांना जेवू घातले, परंतु प्रत्येक वेळी प्रत्येक ब्राह्मणाला रुपये दहा दक्षिणा देणे परवडत नाही. मी त्याला चटकावले की इतका बारीक हिशोब करून मनाचा क्षुद्रपणा करू नये. तुमचे दोष धुतले कसे जातील? आपले उर्वरित जीवन चांगले जगता यावे याकरता दोन पैसे बचत करणे काही गैर नाही. पोटाला चिमटा घेऊन जीवन जगण्यातील आनंद नाहीसा करून जगण्यात तरी काय अर्थ आहे? शेवटी जाताना काय सोबत नेणार आहात? सोबत काही येणार नाही. तुम्ही पैशाचा पुरेपूर उपभोग घ्या, म्हणजे पोटभर जेवा, जीवनात आनंद अनुभवा. याचा अर्थ पैसे उडवा असा अर्थ न घेता दर्जाप्रमाणे पात्रतेप्रमाणे खर्चही करा, दानधर्मही करा. त्याशिवाय जीवनात उन्नती होईल कशी? दर महिन्याला इतके पैसे बचत केलीच पाहिजे असा आग्रह नको. जेव्हा गुरु मार्गदर्शन करताना अमुक गोष्ट करायला सांगतात तेव्हा ती एक प्रकारे आज्ञाच असते. तिचे तंतोतंत पालन व्हायला पाहिजे. आज्ञा न पाळून अनादर करता येत नाही. जर तसे केले तर अधोगती ठरलेलीच आहे असे समजावे. पुढील प्रश्न आहे, निराशा झाली, मनुष्य हताश झाला तर मनुष्याच्या मनात फार मोठी पोकळी निर्माण होते व ही पोकळी दूर करण्याकरता मनोविकार डॉक्टरकडे जावे लागते. अशी स्थिती निर्माण होऊ न देण्यासाठी काही उपाययोजना करता येईल का? परमपूज्य महाराजांनी खुलासा केला की कोणतीही मनस्थिती आपोआप निर्माण होत नाही, त्याला आपणच जबाबदार असतो. हताश कोण होतो? मोठे प्रयत्न केले परंतु यश मिळाले नाही की मनुष्य हताश होतो. तसेच निराश कोण होतो? अपेक्षा जास्त केली परंतु प्रत्यक्षात फारच कमी मिळालं म्हणजे मनुष्य निराश होतो. प्रत्येक मनुष्यदेहाला ह्या गोष्टी लागू असतात. मनुष्याने याचा त्रिवार विचार करावा. मनुष्य हताश का होतो? यश मिळवण्यासाठी जे प्रयत्न केलेले जातात ते चुकीचे असतात, शिवाय योग्य मार्गाने प्रयत्न होत नाही म्हणून. तसेच निराश का होतो? आपल्या स्वतःच्या पात्रतेपेक्षा जास्त अपेक्षा ठेवल्या की निराश होण्याची पाळी येते. जीवनात ह्या दोन्ही गोष्टी फार सांभाळाव्या लागतात. उद्या जर तुम्ही पंतप्रधान व्हायची अपेक्षा ठेवली तर शक्य आहे का? नाही. म्हणून मनुष्य निराश होतो.
आपल्याला रोजच्या रोज मिळते ते आपल्या पात्रतेप्रमाणे किंवा पात्रतेपेक्षा थोडे अधिकच असते असे मानून समाधान मानावे. दुसरे म्हणजे आपल्याला जे मिळते ते देवांच्या इच्छेमुळे व कृपेमुळे मिळते अशी भावना ठेवावी. जर तुम्हाला जीवनात यश आले नाही तर आत्मसंशोधन करा. यश का मिळाले नाही या बाबतीत बारीक सारीक गोष्टींचा सखोल अभ्यास करा. तुम्हाला तुमच्या चुका सापडतील, परंतु मनोविकार डॉक्टरांकडे जाऊ नका. जर तुम्ही मनोविकार डॉक्टरांकडे गेलात की समाजातील तुमचे स्थानाला धक्का बसतो. लोकांचा तुमच्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलतो. जर संशय आला की मनुष्य निराश होतो. शक्यतो संशयाला थारा देऊ नका. जसजसा संशय वाढतो तसं तसं मनुष्याला भ्रम होऊ लागतो आणि त्यातून नाश निश्चित होतो. कोणत्याही परिस्थितीत संशयाला थारा देऊ नका. परंतु मन कमकुवत असेल तर माणसाला कशाचाही संशय येतो. मनुष्याला भीती का वाटते तर अमुक गोष्टींचा त्याला संशय येतो, म्हणून गोष्टीवरचा विश्वास उडालेला असतो, त्याचा विश्वास डळमळीत झालेला असतो, म्हणून संशय येऊ लागतो. आमच्याकडे कैक भक्त येतात व सांगतात की त्यांना कसली तरी भीती वाटते. एका माणसाला कोणीतरी त्याच्याकडे सारखे टक लावून पाहतो असे सारखे वाटते. ही अज्ञात व्यक्ती त्याला रात्री स्वप्नातही दिसते. वास्तविकपणे त्याच्याकडे कोणी पाहत नसते, त्याला फक्त भ्रम झालेला असतो. दुसऱ्या एका भक्ताला तो झोपला असताना कोणीतरी पाय ओढते असे वाटते, उठून पाहतो तर कोणी नसते. तिसऱ्या भक्ताला नेहमी शंका येते की त्याचे डावीकडे कोणीतरी अज्ञात व्यक्ती उभी असते. याने कैक वेळेला डाव्या बाजूला वळून पाहिले, तेथे कोणी नसते. ही शंका आहे, हा भास आहे. कोण कशाला तुमचे डाव्या बाजूला उभे राहायला येईल? अजून एका भक्ताची शंका आहे की त्याने खोली आतून बंद करून कुलूप घालून झोपलेला असताना देखील त्याच्या खोलीत कोणीतरी वावरते. कधी हा पलंगावर अथवा खाली जमिनीवर गादी टाकून झोपलेला असताना पाय ओढल्यासारखे वाटते. वास्तविक पाहता तेथे कोणी वावरत नसते किंवा कोणीही पाय ओढीत नसते, परंतु ह्याला शंकेने इतके ग्रासलेले असते की त्याचा आत्मविश्वास डळमळीत झालेला असतो, म्हणून ह्याला अशी शंका येते व नंतर भीती वाटते. काही कारण नसताना हे घडते. या संशयाची वाढ आपणच करीत असतो, बाहेरची शक्ती असेल असे वाटत नाही. अकारण भीती ही आपलीच शंका असते. काही वेळेला रस्त्यावरच्या अपघातात कोणाचा तरी मृत्यू झालेला असतो व ही जागा आपल्याला माहिती असते, पण रस्त्यावरून जाताना मनुष्याला हमखास शंका येते. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनीनो, या पुढील प्रश्नाच्या उर्वरित भाग त्यासाठी उद्या भेटूया सकाळी सहा वाजता. श्री गुरुदेव दत्त.